काय आबा तर फुगीरपणा मारतोय आणि काय किती बारा म्हणला का नाही, चला चला या बघायला, या बघायला बापूराव ये बघायला.
कशाच महत्व, उगाच ढोंगाड पण केलंय मोठं आणि काय कराय.
काय अहो खरं मला तर काय आवडलं नाही बघा. बाई दम न दम काढला बाई उगाचच. थांबा किंवा उतरू तर द्या मला येड्यावानी. काय बाई उगाच उगाच गेलं बाई, टाइमपासला उगाच थांबलो तिथं. कामानं काजाचं बिनकामाचं आणि काय फुगीरपणा तर केलाय आणि काय. दरवाजा उघडा किंवा दुन्याचा टेन्शन डोक्याला आधीच तर. ए उगाच उगाच गेलो अहो, काय सुद्धा बिनकामाचा जाऊन उपयोग नाही झाला तुम्हाला. मग चला म्हणत होते मी, वाढवा वाढवा.